नमस्कार, आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास. आज आपण बोलणार आहोत सिडकोच्या स्वप्नपूर्ती प्रकल्पात अक्षरशः दिवाळी पाण्यात गेलेल्या नागरिकांविषयी. सिडकोच्या स्वप्नपूर्ती प्रकल्पात हजारो घरं उभारली गेली, पण ऐन सणासुदीला नळ कोरडे पडले. पाणी नसल्यामुळे रहिवाशांची दिवाळीच बिनपाण्याची ठरली आहे. त्रस्त नागरिक म्हणतात, इतका पाऊस पडला तरी साठवणुकीची व्यवस्था नाही आणि बांधकामदारांना मात्र पाणी पुरवलं जातं. आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडकोवर थेट निशाणा साधत सांगितलं, पाणी पुरवठा सुरळीत होईपर्यंत नवीन प्रकल्पांना सीसी आणि ओसी मंजूर करू नका. दरम्यान मनसे आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांनी सिडकोकडे कडक कारवाईची मागणी केली आहे. सिडकोच्या स्वप्नपूर्ती घराचं स्वप्न आता नागरिकांसाठी त्रासपुरती ठरतंय. अशाच अपडेट्स आणि ब्रेकिंग न्यूजसाठी Manpa वृत्त चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण तुमचं शहर, तुमच्या बातम्या फक्त इथेच.